नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी आज का नाही भरपूर मंडळी आज नवीन दिसत असतील, चेहरे नवीन आहेत, परंतु भावनेनं मात्र ते खूप वर्षापासून एकमेकांना जोडलेले अशी माणसं आहेत बरं का. आणि आज त्यांच्यासमवेत आजचा एक पदार्थ होणार आहे. आज आमची भेट कशी झाली तर प्रवासादरम्यान आम्ही एका ठिकाणी थांबलो होतो, तर तिथं काकू भेटल्यात. आता काकूंचा सगळा परिचय काकूच तुम्हाला देतील बघा.
हां, मी रत्नाबाई दादासाहेब बिशे, खरसुंडी पी एस सीला काम केले, त्यानंतर मुंबईला होते. आता इथं शेतीत ना ओढ आहे आणि ह्यांची ह्यांची व्हिडिओ मी नेहमी बघते आणि त्या मला ते त्यामुळं मी खुश होते. आ योगायोगाने आज त्यांनीच इथे आले मला भेटायला आणि आज आवडतं पदार्थ काहीतरी करणार आहे.
चला मंडळी, आता हे जे शेत आहे ते काकूंचं शेती आहे आणि खूप दिवसापासून ते व्हिडिओ बघतात. त्यांची अशी इच्छा झाली होती की आपण सर्वजण जाऊन दादा वहिनींना भेटायचं, पण आज इतका छान योग आला. आमची अगोदर काही ओळख नव्हती, पण आज डायरेक्ट इथं यांच्याच मळ्याकडे आम्ही आलोय आणि आज खूप काकू खुश आहेत. आता कारभारीण आज काय पदार्थ बनवणार आहे बघू या निमित्तानं. कारभार नाही
तर आज आपण आहे ना उपवासासाठी एक खास पदार्थ बनवणार आहोत.
होय.
होय.
तर मंडळी सध्या का नाही आषाढी एकादशीच्या निमित्तानं पंढरीकडे वारकरी येत आहेत आणि याच दिवसाच्या निमित्तानं आपण आज बनवणार आहे एक उपवासाचा पदार्थ. चला आता वेळ न दवडता आपण सुरू करूयात या पदार्थाला. आणि त्याचबरोबर इकडे ताई बसलेल्या आहेत, सध्या शिक्षक म्हणून कार्यरत आहेत, एका मोठ्या संस्थेमध्ये टीचिंगचं काम करतायत आणि त्यांची कन्या आहे. इकडे आमच्या आई साहेब आहेत, मल्हार आहे आणि असं सगळं आज मस्तपैकी बेत आज मोकळ्या वातावरणात काकूंच्याच या शेतामध्ये बेत होणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. करूयात सुरुवात आजच्या या रेसिपीला.
तर आज आपण आहे ना उपवासासाठी एक खास पदार्थ बनवणार आहोत. तर ते पदार्थ बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूया. तर आता आपण आहे ना इकडे वरी घेतलेले आहे आणि इकडे शाबू घेतलेले आहे आणि दोन बटाटा शिजवून घेतलेले आहे आणि कच्चे शेंगदाणे आणि हिरव्या मिरची घेतलेले आहे आणि इकडे आपण सैंधव मीठ सुद्धा घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता आपण पहिल्यांदा चूल पेटवून घेऊया. तर आता चूल पेटलेले आहे. आता आपण चुलीवरती कढई ठेवूया आणि कढईमध्ये आपल्याला घालायचं आहे हे वरी. तर आपण यामध्ये घालूया शाबू आणि हिरव्या मिरची. आता आपण शेंगदाणे घालूया. तर आता आपण इकडे कच्चे शेंगदाणे घातलेले आहे. आता आपल्याला चांगलं असं आहे ना हे भाजून घ्यायचं, म्हणजे भाजून म्हणजे थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं. थोडंसं कलर बदलूसपर्यंत ना आपल्याला सगळं हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे लवकर बारीक पण होतंय आणि खायला पण चविष्ट लागतंय. त्यामुळे आपल्याला हे पूर्ण असं बारीक करून घ्यायचं. आपल्याला चुलीत चांगलं असं जाळ लावून आहे ना आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे.
खाली बस मुला. अय्या.
बाळ बाळाला
बाळाला खेळायचंय रानात खेळायचंय.
बघा की.
धावायचंय.
आजीकडे
हा.
हा
मग छान छान. आता कसं क्लायमेट किती छान आहे बघ. खेळायचंय ना तुला पण, पळायचंय.
आणि हे म्हणजे हवेशीर पावसाचे दिवस आहेत.
हो.
दीदीला बोल, दीदी दीदी बोल का, बाळाला बोल, बाळा ये.
हे रा हे रानामध्ये ना खूपच छान
हा.
तो फॅन बघ आमच्याकडे
वाटतंय
होय होय.
केवढं मोठं फॅन आहे.
आणि निसर्गरम्य हे लोकांना आवडतंय,
आवडते.
त्यात म्हणजे आज खूप चांगला दिवस आहे की आज तुम्ही सगळे इकडे आला आणि आम्हाला भेट दिली.
होय.
आणि मम्मीची खूप दिवसापासून इच्छा होती की तुम्ही यावं, म्हणजे आपली कशी तरी भेट व्हावी म्हणून.
होय, बरोबर आहे. होय.
ते म्हणतात ना, मनामध्ये प्रेम असलं की तो योगायोग घडून येतो.
अचानकच आज भेट झाली बघा. होय.
घडून येतंय.
घडून येतो.
का तर ना माणसांची आवड असली की शेवट होती म्हणतात, तसं झालं.
होय होय.
मला माझी इच्छा पुरी झाली.
अ,
हे तुम्ही सगळे मिळाला तर
खूप मोठा क्षण म्हटला तरी चालेल की आज सगळ्यांची भेट झाली आणि पूर्ण झाली ती मम्मीची इच्छा.
होय होय. झाली.
हा माझी इच्छा पूर्ण झाली. खरसुंडीच्या सिद्धनाथाच्या आशीर्वादाने, सिद्धेश्वरच्या आशीर्वादाने ह्या योग घडतात.
हो हो, बरोबर आहे. तू कितीला आहेस बाळ?
मी सहावीला.
सहावीला होय. ही दीदी, दीदी कितीला आहेस तू? होय.
मग आता सगळं चांगलंसं भाजलेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. इकडं ताटामध्ये आहे ना मी सगळं हे काढून घेते. तर थोडंसं गार करून घ्यायचं आहे. गार झालं की आपल्याला हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी इकडं कढईमध्ये आहे ना तेल घालून ठेवते, म्हणजे तेल आपल्याला चांगलं असं हे गरम करून घ्यायचं आहे. तर आता आपण इकडं खलबत्ता घेतलेले आहे. खलबत्त्यात आपण थोडं थोडं घालूया आणि थोडं थोडं घालूनच आहे ना आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे खलबत्त्यात एकदम बसणार पण नाही. थोडंसं बारीक करायला वेळ लागतो, पण पदार्थ केल्यावर खायला तर चविष्ट लागतो, त्यामुळे आपल्याला मेहनत तर करावंच लागेल. आणि आपण काही रोज रोज करत नाही, आपण उपवास एकादशी वगैरे असला तरच बनवतो. त्यामुळे एक दिवशी असं वेगवेगळे पदार्थ करून खायचं. आपण रोज तुम्ही शाबूची खिचडी, शाबूचं वड्या म्हटलं की ते रोज नको वाटते, त्यामुळं असं थोडंसं वेगळ्या पद्धतीने आपण केलं ना म्हणजे सगळेजण आवडीनं खातात, पण खायला पण तेवढंच चविष्ट पण लागतो. त्यामुळे ना सगळं आपल्याला हे पूर्ण असं बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा आता आपण हे खलबत्त्यात आहे ना बारीक करून घेतलेले आहे. मग आता ह्या पद्धतीने सगळं बारीक करून घेतलेले आहे. तर आता आपण इकडं ह्या भांडीमध्ये काढून घेऊया.
हे मग आता आपण इकडे दुसरे एक ताट घेतलेले आहे आणि इकडे आपण बटाटा होता ना पूर्ण आपल्याला असं बारीक करून घ्यायचं आहे. पूर्ण एकदम असं बारीक व्हायला पाहिजे. हातानं सगळं असं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बघा आता आपण सगळं बटाटा असं बारीक करून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये सगळे घालूया. खलबत्त्यात बारीक करून घेतलेलं आणि सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण असं सगळं एकजीव करून घ्यायचं. आपल्याला ह्यामध्ये पाणी वगैरे काहीच वापरायचं नाही, फक्त आपल्याला या बटाट्यामध्येच आहे ना सगळं असं एकजीव करून पूर्ण असं मळून घ्यायचं. हे बघा आता आपण चांगलं असं आहे ना सगळे असं मळून घेतलेले आहे. तर आता आपल्याला थोडं थोडं गोळा घ्यायचं आणि चांगलं असं असं आपल्याला दाबून आहे ना असं लांबड असं आपल्याला हे तयार करून घ्यायचं. हे बघा ह्या पद्धतीने ना असं आपल्याला चांगलं असं याचं लांबड असं हे तयार करून घ्यायचं आहे. दिसायला पण छान दिसतात आणि तळायला पण चांगलंच येतं, त्यामुळं ह्या पद्धतीने मी इथं करून घेते. असं हाताने आहे ना असं दाबून असं रोल केल्यासारखं असं असं हातानंच करून घ्यायचं, म्हणजे एक सारखंच आहे ना तयार होते. हे बघा आता आपण ह्या पद्धतीने ना इथं सगळं तयार करून घेतलेले आहे आणि इकडं चुलीवरती तेल सुद्धा गरम झालेलेच आहे. तर आता आपण तेलामध्ये सोडूया एक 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 करून आणि चांगलं असं आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तेलामध्ये किती बसतं तेवढं आपल्याला सगळं सोडायचं आणि चांगलं असं आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. दोन वेळा मी तळून घेते. आता एवढं सोडलेले आहे आणि एवढं राहिलेले आहे, नंतर आपण हे तळून घेऊया. वारा सुटलेले आहे, थोडंसं चुली जाळ कमी जास्त होते, पण चांगलं असं आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. बघा आता आपल्याला चांगलं असं लालसर होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आतपर्यंत चांगलं असं आहे ना हे तळायला पाहिजे. हे बघा आता हे चांगलं असं तळलेले आहे, हे लालसर पण झालेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. तर ताटामध्ये सगळं काढून घेते आणि राहिलेलं आपण आहे ना सगळं आपण तेलामध्ये सोडूया आणि चांगलं असं हे तळून घेऊया. बघा असं आपल्याला सारखं पलटी करून करून आपल्याला चांगलं असं तळून घ्यायचं आहे. हे बघा आता हे सुद्धा आहे ना चांगलं असं तळलेले आहे. आता आपण हे सुद्धा काढून घेऊया.
बघा आता या पद्धतीने आपण सगळं इकडं तळून घेतलेले आहे. दिसायला मस्त दिसतात. आता आपल्याला सगळ्यांना खायला द्यायचं आहे. हे बघा आता आपण इकडं सगळं तयार करून घेतलेले आहे आणि इकडं प्लेट सुद्धा घेतलेली. आता आपण खायला घेणार आहोत, त्यासाठी आपण इकडं प्लेटमध्ये घेऊयात. सगळं प्लेटमध्ये थोडं थोडं घेऊया. मस्त कुरकुरीत पण झालेलेच आहे. आपण सगळ्यांना खायला देऊया. आता आपण सगळ्यांना खायला देऊया. हे जरा
Thank you,
द्या.
नाही का असं?
नाही नाही आहे की
thank you, thank you बोल मामीला.
दीदी.
दादांना द्या.
हां,
हा आणि एक प्लेट प्लेट तुम्ही घ्या, त्याला देते मी.
इकडं बघ.
त्याच्यातच देऊ का
नाही, राहू दे, बस वहिनी, बस
नाही, बस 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 बस
दीदी?
बस वहिनी बस.
बस बस.
तर मंडळी मस्तपैकी पदार्थ तरी प्लेटमध्ये आलेला आहे. आता बघूयात, टेस्ट करूयात. जरा नवीनच पदार्थ आहे, आता याला नाव काय द्यायचं, आता काय सूचना, आता काकूनच काय सुचलं तर याला एक नाव देऊन टाका तुम्ही. अगोदर आपण टेस्ट करूयात आणि याचं नाव काय आहे का नाही, याला काय म्हणायचं आता काकूच तुम्हाला सांगतील बघा. चला टेस्ट करा आता, बघा आता कारभारणीला जमलंय का पदार्थ.
हा, टेस्ट. हे बघा, ह्या रानात रत्नाबाई दादासाहेब बिशे ह्यांच्या रानात ना हे इतकं टेस्टी फराळचं आम्ही खायला लागलोय, ते आता तुम्ही बी या खायला.
हा
हो
मस्त कुरकुरीत तर झालेला आहे.
होय
खूप छान. आणि अम, बाहेरचं जे अ, आवरण आहे जे इतकं क्रिस्पी आणि अ, असं म्हणता येणार नाही की कच्चं राहिलंय वगैरे काय, खूप क्रिस्पी, आतलं स्पॉन्जी सॉफ्ट आणि बाहेरचं क्रंची.
हा
तर अ, तुम आम्ही तर नाव स- ठरवतच आहे आणि तुम्ही पण आम्हाला सांगा की याचं नाव आपण काय ठेवायचं ते, म्हणजे आमच्या वहिनींना पण अ, एक नवीन पदार्थ आम्हा आपल्या सगळ्यांना मिळणार आहे आणि वहिनींना नवीन नाव मिळणार आहे या पदार्थासाठी.
धन्यवाद ताई.
शुभम कसं झालंय? छान झालं,
छान झालं.
टेस्टी.
अगदी झटपट होणारं आणि जास्त काही साहित्य नाही, कमी, खूप कमी साहित्यामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांना पौष्टिक असं, खूप पौष्टिक. आणि मुलं हे बघा किती सुहानी आमची किती म्हणजे आवडीने खायला लागली आहे, हो की नाही?
आवडीनं.
म्हणजे शॉर्ट टिफिन जे असतात, तुम्ही ते ब्रेक म्हणून, शॉर्ट ब्रेक म्हणून तुम्ही हे देऊ शकता. इतकं छान झालेलं आहे.
मुलांना.
मस्तच.
हॉटेलमध्ये मुंबईपासून कुठे कुठे खाल्ली पण असं टेस्टी नाही.
हा
बस.
आणि महत्वाचं म्हणजे हे उपवासासाठी चालतंय बरं का, म्हणजे उपवासाचा जो पदार्थ आहे.
हो, खास आपण उपवासाठीच आज हे स्पेशली बनवलेलं आहे.
उपवासासाठी
घ्या अजून का की
बस बस.
घे.
कारभारने तू घे की.
हा नाही, मी घेतो नंतर.
म्हणजे नवीन नवीन आयडिया वाटले आम्हाला ही चीज, असं नवीन वाटलं.
हा
आणि हे मी करून स्वतः बघणार आता.
<laughs>
ह्या ताईंचं नाम हे टेस्टी फराळचं भेटलं आम्हाला.
हो, धन्यवाद ताई.
आणि सेम तसं येतंय का नाही ही मी स्वतः प्रयोग करून बघत असते.
हम्म बरोबर.
आणि कुणाचं बघून आली की ते बरोबर करते मी. अजूनही मला ती आवड आहे आणि माझ्या मुलीला बी ती आवड आहे
हा.
कुठलीही गोष्ट करायला. आज मुंबईतली मुलगी आहे पण क कधी हार खात नाही ती.
हम्म हा
कुठली स्वयंपाक करायला, माणसाला आवडीनं खायला घालायला ही माझी मुलगी असतेच असते.
हम्म
सेम मम्मीसारखी आहे ती.
असं मोकळ्या वातावरणात गरम गरम खायला मिळालं की मस्त वाटतंय ना.
मस्त टेस्टी टेस्टी असं चवदार ना, तेच मी कुठे खाल्लीच नाही असं आज वाटलं मला.
हम्म हम्म
टेस्टी वाटलं, छान वाटलं.
शॉर्ट अँड स्वीट पिकनिक म्हणजे पाऊस, थोडं थोडंसं आपल्या अंगावर पाऊस पडतोय आणि समोर असं आता आपले सबस्क्रायबर, आपले व्ह्युअर्स नाव तर सांगणारच आहेत.
हम्म.
मग आता आपण ते टेस्ट करतोय, तो अनुभव, तो एक्सपिरियन्स खूप आहे.
खरं आहे. तर मंडळी मस्तपैकी असा बेत इथं झालेला आहे. आता काकी याला नाव काय द्यायचं तेवढं सांगा आता.
याला नाव काय सुचवू अचानक वाटल्यावर आज.
तर मंडळी हरकत नाही, तुम्हीच याला नाव काय द्यायचं ते नक्की सांगा बरं का. आणि आजचा बेत कसा वाटला सांगा. आमच्या रत्ना काकूंच्याकडे आलो, मस्त आजचा दिवस यांच्यासोबत घालवलो आणि शेवटी या आनंदात पावसानं सुद्धा उडी घेतलेला आहे. आणि आता
सुंदर स्वप्न सुंदर साकार झालं हे पांडुरंगाच्या कृपेने, सिद्धेश्वरच्या कृपेने, नाथबाबाच्या सिद्धूबाच्या आशीर्वादाने हे आमची पार पडलं, व्यवस्थित झालं, टेस्टी लागलं हे फराळचं, मस्त झालं. आणि पाऊस पडायला लागलाय आणि याचा आनंद वेगळाच आहे.
<laughs> हा
हे.
तर मंडळी कसा वाटला बेत नक्की सांगा. भरपूर कमेंट करा, लाईक करा आणि जाऊ दे साता समुद्र पार, त्यामुळे भरपूर शेअर करा. आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला मंडळी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.